नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकरी हे आपल्या अर्थव्यवस्थेचे कर्ता धर्ता असून त्यांच्या समृद्धीवरच प्रजाजनांचे सुख समाधान अवलंबून आहे. हवामानातील बदल, आर्थिक आव्हाने आणि नैसर्गिक आपत्ती यांचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. यामुळेच राज्य सरकार सातत्याने विविध योजना राबवून शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवत असते. अशाच एका महत्त्वपूर्ण योजनेअंतर्गत राज्य सरकार शेतकऱ्यांना मोफत पाईपलाईनसाठी अनुदान देणार आहे. मग आता ही योजना काय आहे, लाभ कसा घ्यायचा, हेच आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाहूया पाईपलाईन अनुदान योजना काय आहे. मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत राज्य शासनाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सिंचनासाठी पाईप खरेदीवर 50% अनुदान देण्याची घोषणा केली आहे. यामध्ये योजनेचे वैशिष्ट्ये आणि लाभ पाहूया. तर योजनेचे वैशिष्ट्ये आणि लाभ. शेतीतील सिंचन व्यवस्था सुधारण्यासाठी ही योजना फार उपयुक्त ठरणार आहे. तर या योजनेअंतर्गत कोणत्या प्रकारच्या पाईप्सवर अनुदान दिले जाणार आहे ते पाहूया. HDPE pipe प्रति मीटर 50 रुपये अनुदान. PVC pipe प्रति मीटर 35 रुपये अनुदान. HDPE line vinyl factor प्रति मीटर 20 रुपये अनुदान. तर मित्रांनो, यासाठी आवश्यक असणारे कागदपत्रे पाहूया. सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, रहिवासी दाखला, पाणी पुरवठ्याचा पुरावा आवश्यक असल्यास. तर मित्रांनो, यासाठी पात्रता निकष काय आहे ते पाहूया. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. शासनाने निर्धारित केलेल्या इतर पात्रता निकषांची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता हा अर्ज कसा करायचा ते पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला mahadbt.government.in या अधिकृत साईटवर भेट द्यावी लागेल. नवीन युजर असल्यास रजिस्ट्रेशन करा किंवा असलेल्या अकाउंटवर लॉग इन करा. नंतर NFSM अंतर्गत पाईप अनुदान योजना निवडा. त्यात आवश्यक माहिती भरा आणि कागदपत्रे अपलोड करा आणि फॉर्म सबमिट करा. त्याची प्रिंट काढून ठेवा. तर यासाठी मित्रांनो, आवश्यक खबरदारी म्हणून तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी लवकर अर्ज करा. सर्व कागदपत्रे आधीच स्कॅन करून ठेवा. अर्जाची प्रिंट काढून ठेवा आणि संदर्भ क्रमांक सुरक्षित ठेवा आणि अर्जाची स्थिती वेळोवेळी तपासणे आवश्यक आहे. दरम्यान राज्य सरकारने सर्व पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. आधुनिक सिंचन पद्धतीचा अवलंब करून शेती उत्पादन वाढवण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.